स्तोत्रसंहिता बेचाळीस, भाग दुसरा, देवप्राप्तीचा ध्यास, मुख्य गवयासाठी, कोरहाच्या मुलांचे मस्कील, बोधपर स्तोत्र. एक हरिणी जशी पाण्याच्या प्रवाहांसाठी लुलपते तसा हे देवा, माझा जीव तुझ्यासाठी लुलपत आहे. दोन माझा जीव देवासाठी, जिवंत देवासाठी तान्हेला झाला आहे. मी केव्हा देवासमोर येऊन त्याचे दर्शन घेईन? तीन तुझा देव कोठे आहे? असे ते मला सतत म्हणतात, म्हणून अहोरात्र माझे अश्रू माझा आहार झाले आहेत. चार लोकसमुदाय सण पाळीत असे तेव्हा त्यांच्या मेळ्याबरोबर मी कसा चाले, आणि आनंदोत्सव व देवस्तवन यांचा गजर चालला असता देवाच्या घराकडे त्यांना मी कसा मिरवत नेई, हे आठवून माझ्या जीवाचे पाणी पाणी होते. पाच हे माझ्या जीवा, तू का खिन्न झालास? तू आतल्या आत का तळमळत आहेस? देवाची आशा धर, तो मला दर्शन देऊन माझा उद्धार करतो, म्हणून मी त्याचे पुनरपी गुणगान गाईन. सहा हे माझ्या देवा, माझा जीव आतल्या आत खिन्न झाला आहे, म्हणून यार्देनेच्या व हर्मोनाच्या प्रदेशात व मिसहाराच्या डोंगराजवळ मी तुझे स्मरण करतो. सात तुझ्या धबधब्यांच्या आवाजाने जणू काय लोंढा लोंढ्याला बोलावत आहे, तुझ्या सर्व लाटा व कल्लोळ माझ्यावरून गेले आहेत. आठ तरी परमेश्वर दिवसा आपले वात्सल्य प्रकट करील, मी रात्री त्याचे गीत, माझ्या जीवनदात्या देवाची प्रार्थना गात राहीन. नऊ देव जो माझा खडक त्याला मी म्हणेन, तू मला का विसरलास? वैऱ्याच्या जाचामुळे सुतक्याच्या वेशाने मी का फिरावे? दहा तुझा देव कोठे आहे? असे माझे शत्रू मला एकसारखे म्हणून माझी निंदा करतात, यामुळे माझ्या हाडांचा चुराडा होतो. अकरा हे माझ्या जीवा, तू का खिन्न झालास? तू आतल्या आत का तळमळत आहेस? देवाची आशा धर, तो माझा देव मला दर्शन देऊन माझा उद्धार करतो, म्हणून मी त्याचे पुनरपी गुणगान गाईन.